नमस्कार मंडळी गुजरंधक मेरू स्वागत आहे आज आपण बनाडसो उपवास स्पेशल किंवा एमच इत खावाने इच्छा सुद्धा सुद्धा आपण खोबरा शिरो बनाय शकत एकदम परफेक्ट प्रमाण मी खोबरान शिरो देखाडेलो आहे म्हणून व्हिडिओ शेवट सुधी पुरो देखोच चलो तो पै व्हिडिओने सुरुवात करेच यावेळी तण खोबऱ्याने वाट केलंय त्यांनी किसने पे खिशीला केले

गरम दूध आपण गरम थे रे ते आपण शिरो बनायसू तिने कडई मी आवडा या चार पाच चमचे आपण घी लाखी घी खूप जास्त कारण खोबऱ्याने तेल सुद्धा म्हणून घी आपणे कमी लाखाने हावडा आपण इना जी जे खोबऱ्याने किस आपण बारीक पिळीलो ते लाखी लसू तिने थोडस मिक्स करलेसू आणि वय बिसरो घाण सुद्धा आपण या खोबऱ्यानं पिळी ते सुद्धा लाखी लिहिलेली आणि आहे खोबऱ्याने आपण शेकी लसू त आपण दूध सुद्धा गरम थेल गॅस आपण बंद कर करले हावडा आपण खोबरान किसने एकदम बारीक गॅस पे बदामी कलर आवत्या सुधी शेकी देशु सु। एकदम बारीक गॅसपेच खोबरू शेकाने जर फुल गॅस पे शेकीता खोबरू ये ते बळी जाय आणि शिरो आपण खावाने स्वाद नाही देणार जर बारीक गॅस पे आपण बदामी कलर पे आज खोबरान कीस शेकी लिदू तर जे खावाने खूप मस्त तर मी देखी शकत की आपण जे खोबरू ते एकदम परफेक्ट कलर पे शेकायचे लोय तिने आम्ही आपण काजू लाखलेला आहे काजू लाखाने टोटल ऑप्शनल आहे जे तमने गमतो शेत तुम्ही लाखी शकत किंवा नाही लाखे तरी पण चालेल शि जर आपण काजू लाखीने एकदम, एकदम एक हात अर्धोक मिनटच फक्त तिने शेकीले वाणे आणि लगेच तिने आम्ही एवढा आपण गरम दूध लाखी लेसू दूध एकदम थोडं थोडं लाखाणू कारण दूध एकदम गरम तिने वाप आपण हात प्याही शकल म्हणून थोडं थोडं दूध लाखीने आपण शिराने मिक्स करता असू એવા પદ્ધતિ હવડા દૂધ લાખાય અને ઝાકન ઝાંખીને જે શીરા બાફાવા દેસુ મછમી ઓછમી ભક્તિને મિક્સ કરતા રહેશું જેને કરીને આપણો જે શીરો એટલા કડાઈને લાગનારો નહીં અને હવડા આપણે આજે શીરામી ને દૂધ એ પૂરું આટી જાત ત્યાં સુધી એક સરખું આપણે ઝાકન લગાડીને તેને બાફી લેવાનું હોય हे पद्धती बेतन दा आपण झाकण उघाडीने या पद्धती मिक्स करतो रे वाणूये तुम्ही देखी शकत की आपण जे दूध येते पुरू आटी जेलू हावडा आपण आहे शिरा मे साखर ला किले सो तिने करता अर्धो कप साखर एकदम परफेक्ट आहे बे कप खोबरा आणखी से तिने करता एक कप दूध आणि अर्धो कप साखर एकदम परफेक्ट आहे पण जर तुमने वय थोडी साखर वेळ लागते असेल वे तर मी एखाद बे चमची साखर आहे ते बदलू शकत पण आय आयप्रमाण मी जे शिरो करत एकदम परफेक्ट आहे हावडा साखर आहे ते पुरी पगळी जसे त्या सुधीने मिक्स करता रेसू साखर लागल्यानंतर ते सुद्धा तिने थो थोडंसं पाणी सुटल आणि ते पुरू आटाडी आडी लेवानु आणि नंतर ते आपण जे शिरो आहे ते एकदम परफेक्ट तयार थैजे मिक्सर मे खोबऱ्यानं किस पिळाती आपण जे शिरो आहे ते खावाने पण एकदम स्मूथ लागच आणि एकदम परफेक्ट टेस्ट लागेल चलो तो पैत मी सुद्धा आय नवरात्रीने आय पद्धती खोबऱ्यानं शिरो आहे ते बनाय देखो व्हिडिओ गम्स तर व्हिडिओने लाईक लाइक शेअर जो, त्रेंड्स करो जो आणि एविच आपण पारंपरिक रेसिपीज देखाण करता ने सबस्क्राईब करो अन वेळ तमने केव रेसिपीज देखाण गमशे ते सुद्धा मने कमेंट करणे कही शक धन्यवाद